जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शेतकरी कर्जमाफी, दुधासह सर्व शेतीमालाचे उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळणं, शेतीपंपाला दिवसा पूर्ण दाबाने वीज मिळणं, उसाला प्रतिटन 5000 रुपये भाव, 2 साखर कारखान्यांमध्ये हवाई अंतराची अट रद्द करणं, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करणं, खते खरेदी करताना लिंकिंग रद्द करणं या संदर्भात सरकारला मोर्चा काढून वेळोवेळी निवेदन देण्यात आली होती. या प्रश्नांकडे सरकारने गांभीर्यपूर्वक बघितलं नाही. 14 एप्रिलपर्यंत अल्टिमेटम देऊनही यातील एकही मागणी अंशतः पूर्ण केली नाही. वाळवा तालुका शेतकरी संघटनेकडून राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना, राजारामबापू पाटील दूध संघ, कृषी उत्पन्न बाजार समिती इस्लामपूर, हुतात्मा साखर कारखाना वाळवा यांना निवेदनं देऊन कारखान्याची साखर, दूध संघाचे दूध, कृषी उत्पन्न बाजार समितीचा माल पुणे मुंबईच्या मार्केटला पाठवू नयेत याबद्दल निवेदन देण्यात आलं. तसेच पोलीस निरीक्षक इस्लामपूर यांना कायदा सुव्यवस्थेबद्दल निवेदन देण्यात आलं. सरकारने लवकरात लवकर वरील शेतकरी संघटनेच्या मागण्या मान्य कराव्यात. मागण्या मान्य न झाल्यास माननीय रघुनाथ दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज रात्रीपासून सुरू होणाऱ्या आंदोलनाला गावोगावाचे शेतकरी पाठिंबा देतात. शहराकडे जाणारा शेतीमाल, दूध, साखर अडवणार आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन ताकदीने चालूच राहणार आहे. दरम्यान दिनांक 15 एप्रिलपासून दूध व साखर अडवण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी राजाराम बापू सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील गेटवर वाळवा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन वाळवा तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने केलं. निवेदन देण्यासाठी शंकरराव मोहिते, धनपाल माळी, लक्ष्मण पाटील, केतन जाधव, अविनाश पाटील, रवींद्र पिसाळ, सयाजी पाटील, बाबूराव बाबर, जगन्नाथ माळी, शिवाजी थोरवडे, शहाजी मगदूम, अरुण पाटील, विठ्ठल नाईक, उमेश जाधव, संदीप पाटील, माणिक पाटील, अरुण पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्रकाश वरिंगे, टोप, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.